महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात पावसाळी अधिवेशनात महिलांसाठी घेतलेले हिताचे निर्णयाचे भव्य स्वागत करण्यासाठी 29 जून 2024 रोजी नागपूर येथे धंतोली स्थित शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे शिवसेना शिंदे गटातर्फे जल्लोष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनीषा पापडकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
मुख्यमंत्री साहेब आहे एकनाथ शिंदे साहेब, आजपर्यंत कुठलेही मुख्यमंत्री जे आपल्या महाराष्ट्रात होऊन गेले, महिलांच्या संदर्भात असा एखादा गंभीरपणे त्यांचा विचार करून अशी एखादी योजना राबवावी असा विचार केला गेलेला नाही. आमचे जेव्हा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हापासूनच महिलाच्या सक्षमीकरणासाठी त्यांना कसं बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा कसं सक्षम करण्यात येईल त्या माध्यमातून अनेक योजना राबवल्या गेल्या. तसंच आपण बघितलं असेल की महिलांना 50% सूट STमध्ये जे मध्ये देण्यात आली त्यासुद्धा महिलांना भरपूर प्रमाणात फायदा झालेला आहे. आतासुद्धा ज्या पावसाळी अधिवेशनात हा जो महिलांच्या सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जे योजना महिलांना देण्यात आली आहे आणि त्यासाठी 48,000 कोटी निधी हा उपलब्ध करून दिलेला आहे आणि ही योजना आपल्या महिला बाल कल्याण विभागाअंतर्गत राबवण्यात येणार आहे.
पण आमचे जे एकनाथ शिंदे साहेब आहेत हे अगदी म्हणजे म्हणतात ना, जनतेच्या अगदी मनाधनापासनं जनतेला मदत करण्यासाठी तत्पर असतात. अगदी त्यासाठी आम्ही महिलांचा हा जो विषय असतो हा साहेबांनी खूपच म्हणजे अगदी म्हणजे मनाच्या जवळ त्यांचा हा विषय होता. आणि असं म्हणून नाही आहे की लोकांच्या अशा हे असतात की अधिवेशन आहे किंवा म्हणून हे असे किंवा इलेक्शन आहेत म्हणून, पण असं नाही. मुख्य कारण फक्त एवढंच की महिलांचं सशक्तीकरण चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे. आणि या लाडकी बहीण योजना मध्य प्रदेशमध्ये सुद्धा लाभवल्या गेली होती, अंमलात आणली होती. त्याचा लाभ जास्तीत जास्त महिलांना मिळाला आणि त्यांचं सक्षमीकरण झालं. त्याच कारणाने आपल्या महाराष्ट्रात सुद्धा ही योजना अंमलात आणली पाहिजे आणि आपल्या महिलांना चांगलं सक्षम केलं पाहिजे. त्यांच्या अडचणी, कारण आर्थिक अडचण ही अशी असते की जी कुठलंही काही म्हणतो ना कारण काढून आपण ती पूर्ण करू शकत नाही.
MAHANEWS7 करिता कॅमेरामॅन पर्सन प्रतीक कळसकर सह Rinku Pantawane, Nagpur.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.